sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
Kudal तालुक्यातील घोटगे ग्रामपंचायत आणि स्थानिक ग्रामस्थांच्या एकत्रित सहभागातून घोटगे मळेवाडी येथे पाणी अडवणी बंधाऱ्याचे काम श्रमदानातून यशस्वीरित्या पूर्ण करण्यात आले. श्रमदानातून उभारलेला हा उपक्रम घोटगे मळेवाडीच्या एकोप्याचे आणि पर्यावरणपूरक विचारसरणीचे उदाहरण ठरला आहे.
करू. नमस्कार. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अंतर्गत आम्ही लोकसहभागातून वनराई बंधारे या कार्यक्रमाचे आम्ही आयोजन केले होते. अवघ्या 2 दिवसातच आम्ही या कार्यक्रमाचे नियोजन केले होते. तर या कार्यक्रमात आपल्या ग्रामपंचायतचे उपसरपंच, सदस्य, ग्रामसेवक भाऊ, त्याचप्रमाणे सर्व शासकीय अधिकारी आणि ज्यांची खरी उपस्थिती होती ते म्हणजे आपल्या घोडगे मळेवाडीतील ग्रामस्थ, त्याचप्रमाणे आपल्या पायरवाडीतील तावडे काका व अन्य सर्व महिला भगिनी यांचीही उपस्थिती होती. या सर्वांचे मी प्रथमतः आभार मानते. या कार्यक्रमाचे जे आम्ही आयोजन केले तर वनराई बंधारे आम्ही जर बघितलं तर या बंधाऱ्यांमुळे इथली जी जनावरे आहेत यांना पाण्याची कमतरता, त्याचप्रमाणे विहिरी जेव्हा खोदताना आमच्या जेव्हा लक्षात आलं की पाण्याची पातळी ही खूपच कमी खालावत आहे. यासाठी आमच्या असं निदर्शनात आलं की गावात कुठेतरी जे पाणी साचतं ते आपण त्याची अडवणूक केली पाहिजे, ते पाणी साठवलं पाहिजे, जेणेकरून पाण्याची पातळी ही वाढत जाईल. यासाठी आम्ही या कार्यक्रमाचे आयोजन केले. या कार्यक्रमासाठी आम्हा सर्व शासकीय अधिकाऱ्यांनी, त्याचप्रमाणे सर्व मळेवाडी येथील ग्रामस्थांनी, महिलांनी खूप छान प्रकारे सहभाग दाखवला, आम्हाला खूप सहकार्य केलं. यासाठी मी सर्वांचे आभार मानते. धन्यवाद.
तुम्ही काका पुढे रावला सरपंच म्हणजे तरी चालेल.
या उपक्रमात पर्यावरणपूरक परंपरा जपण्यावर भर देण्यात आला. प्लास्टिक मुक्त संकल्पनेला चालना देत ग्रामस्थांनी स्वतः पत्रावळ व द्रोण तयार केले. स्नेहभोजनही चुलीवरच्या जेवणासह पत्रावळी सर्व अधिकारी व मान्यवरांना देण्यात आले. पाणी पिण्यासाठी स्टीलचे ग्लास वापरण्यात आले. आजच्या प्लास्टिक प्रधान युगात ग्रामस्थांनी दिलेला हा संदेश विशेष कौतुकास्पद ठरला.
घोडगे ग्रामपंचायत कार्यक्षेत्रामध्ये मळेवाडी घोडगे येथे आपण ग्रामपंचायतच्या वतीने मुख्यमंत्री ग्रामसमृद्ध योजनेअंतर्गत आपण सर्व मिळून ग्रामपंचायत सदस्य तसेच सरपंच मॅडम परत शासकीय कर्मचारी यांनी <clears throat> या बंधारा बांधण्यासाठी चांगल्या प्रकारे योगदान देऊन यशस्वीरित्या हे अभियान राबवण्यासंदर्भात सगळ्यांनी सहकार्य करण्याचे आश्वासन देऊन ग्रामपंचायती यापुढे पण सहकार्य करण्याचे आश्वासन दिले आहे. तरी या परत प्रत्येक वाडीवाडी पाण्याची साठवण होण्यासाठी प्रत्येक वाडीमध्ये असेच ग्रामस्थांनी सहकार्य करून जास्तीत जास्त बंधारे बांधण्याचं उद्दिष्ट आपल्या ग्रामपंचायतीला साध्य करण्यासंदर्भात सर्वांनी सहकार्य करावे. तसेच उन्हाळ्यामध्ये जी पाण्याची पातळी खालावते ती पण पाण्याची पातळी या बंधारे जास्तीत जास्त बांधले तर बंधाऱ्याची पातळी पण पाण्याची पातळी पण खालावत नाही. त्यामुळे सर्वांनी असेच सहकार्य करून यापुढे जे योजना येतील त्याच्यामध्ये पण सहकार्य करून चांगल्या प्रकारे ग्रामपंचायत नाव तालुका स्तरावर, ग्रामपंचायत जिल्हा स्तरावर व राज्य स्तरावर असंच ग्रामपंचायत नाव नेऊन सर्व ग्रामस्थांनी सर्व अभियानामध्ये सहकार्य करावे अशी मी सर्व ग्रामस्थांना अपेक्षा करतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय हिंद.
रम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी, AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला? sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत.